जाऊन एका माणसाला की तू त्याचा जाऊन खून करून ये, तुझ्यात दम नाही का? What is this? हे बिलकुल टॉलरेटिंग नाही आहे.
साहेब, लेकरू आमचं.
How can you wear the uniform? Your officer has dare to say, तुमचा अधिकारी असं म्हणू शकताय, जाऊन एका माणसाला की तू त्याचा जाऊन खून करून ये, तुझ्यात दम नाही का? What is this? हे बिलकुल टॉलरेटिंग नाही आहे.
साहेब, लेकरू आमचं.
How can you wear the uniform?
समज नव्हती त्याला कोणत्या गोष्टीची.
हे अत्यंत वेदनादायी आहे.
काकू थांबा.
हे कुणाला राग येण्यासारखं आहे. तुमचा, थांबा एक मिनिट, तुमच्या टेबलवरला अधिकारी सांगताय, एक स्टोरी तयार करण्याचा प्रयत्न होत आहे की तिला जी मुलगी आहे, जी प्रियसी आहे, जी नंतर म- स्वतःला मी लग्न केलं म्हणते, नवरी आहे त्या मुलाची, ती मुलगी म्हणते की मला पोलिसात माझ्या समक्ष सकाळी एक स्टोरी तयार करण्याचा प्रयत्न होत आहे. त्या स्टोरीमध्ये सांगतात की तू तक्रार दे त्या मृतकाच्या विरुद्ध, म्हणजे मरण्याच्या अगोदरच. आणि ह्या क्रिएशनला जर नेकेड आईजनं बघून जर एक कर्मचारी सांगताय की जा, त्या आरोपीलाच सकाळीच सांगताय की जा तू मारून ये, तुझ्यात दम नाही का? What it is? He should be a first man. तो पहिला आरोपी आहे. कोण आहे कोमुलवार? कुठून आली त्याला एवढी मस्ती? I want him to be उद्यापर्यंत, otherwise morning or afternoon I will be before special I G. आणि मग हे गोष्टीला कुठेच टॉलरेट केलं जाणार नाही. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना ह्या संबंध बाबीची, ह्या गांभीर्याची, ह्या प्रेम प्रकरणातल्या हत्येची संपूर्णपणे माहिती देण्यात येईल. ह्या कुटुंबाला घेऊन सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे फास्ट ट्रॅक झालं पाहिजे प्रकरण. ह्या मुली आणि ह्या आई वडील यांना सुरक्षा पूर्णतः प्रदान झाली पाहिजे.
आज ती नवविवाहित आहे, समजू शकता ना. आज तिचं लग्न झालेलं आहे, तिने बॉडीसोबत लग्न केलेलं आहे.
तर ह्याच्यामध्ये बिलकुल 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 दिरंगाई त्या कोमुलवारच्या नाव त्या त्याच्यामध्ये आलं पाहिजे. ठीक.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.